भारतातील प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी आणि त्यांच्या सात अधिकाऱ्यांवर अमेरिकेतील न्याय विभागाने गंभीर आरोप लावले आहेत. लाचखोरी, गुंतवणूकदारांची फसवणूक आणि ऊर्जा क्षेत्रातील कंत्राटांवर कब्जा मिळवण्यासाठी 250 कोटी डॉलर लाच देण्याचा कट आखल्याचा त्यांच्यावर आरोप आहे.
Billionaire Gautam Adani and seven other senior executives indicted by the Justice Department in connection with a scheme to pay hundreds of millions of dollars in bribes to Indian government officials to access solar energy contracts and efforts to conceal bribery schemes from U.S. investors. Now, keep in mind these fraud accusations were first came to light from short seller Hindenburg Research, which sent the stock.
Prosecutors say that representatives from the Adani Group misrepresented this contract, covered up corruption, and misled US and international investors, and then were able to raise billions of dollars in bonds and
या आरोपांनुसार 2020 ते 2024 दरम्यान अदानी समूहाने भारतीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने 250 कोटी डॉलरची लाच देण्याची योजना आखली होती. उद्दिष्ट होतं ऊर्जा क्षेत्रातील महत्त्वाच्या कंत्राटांवर कब्जा मिळवणे आणि पुढील 20 वर्षात अब्जावधींचा नफा कमवणे. या बातमीनंतर अदानी समूहाच्या शेअर बाजारातील किमतींमध्ये मोठी घसरण झाली आहे. अदानी एंटरप्राइजेस, ग्रीन एनर्जी आणि पोर्ट्स यासारख्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये 20 टक्क्यांपर्यंत घसरण झाली, ज्यामुळे समूहाचे बाजारमूल्य तब्बल 2 लाख कोटी रुपयांनी घटले. या प्रकरणात एक प्रमुख आरोप म्हणजे सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी कंत्राट मिळवण्यासाठी भारतातील सरकारी अधिकाऱ्यांना लाच देण्याचा प्रयत्न. हे सौर ऊर्जा कंत्राट अदानी ग्रीन एनर्जीला मिळाले, ज्यामुळे अमेरिकन गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान झाले. गौतम अदानी, सागर अदानी आणि इतर सात वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. या आरोपांमध्ये अमेरिकी गुंतवणूकदारांवरही फसवणूक केल्याचा उल्लेख आहे, ज्यामुळे अमेरिकेच्या सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्डानेही तपास सुरू केला आहे. भारतामध्ये या प्रकरणाचे राजकीय पडसादही उमटले आहेत. अदानी समूह आणि केंद्र सरकारमधील संबंधांवर विरोधकांनी सवाल उपस्थित केले असून या प्रकरणाने भाजपवर मोठा राजकीय दबाव आणला आहे. हिंडेनबर्ग अहवालानंतर अदानी समूहासाठी हे दुसरे मोठे संकट आहे. गुंतवणूकदारांच्या विश्वासाला मोठा धक्का बसला आहे आणि समूहासाठी हे प्रकरण आर्थिक व प्रतिमात्मक दोन्ही दृष्टीने गंभीर ठरणार आहे. आता प्रश्न आहे, अदानी समूह या संकटातून कसा बाहेर पडेल आणि भारताच्या आर्थिक प्रतिमेवर याचा काय परिणाम होईल? आपल्या मतांना कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि अशा सखोल बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.